अकथ कथा. लेखिका ॲडव्होकेट सीमंतिनी नूलकर. वाचक स्वर डॉक्टर aditi kalmekh. प्रकरण पंधरा, जनाबाई. लग्न लागल्या क्षणापासून परक्या घराला आपलं मानायला लागणारी बाई केवळ नवरा वारला या कारणास्तव कोणत्याही क्षणाला त्याच घराला परकी होऊन जाऊ शकते. कधी कधी तर तिच्या कच्च्या बच्चांसह रस्त्यावरही येऊ शकते. एका पैशापुढे सगळी नाती गोती प्रेम माती मोल होतं. अशा वेळी तिनं काय करावं? दाव्याचा निकाल अगदी शेवटच्या टप्प्यात आलेला होता. जनाबाई अकरा वाजताच कोर्टात येऊन बसायची. आज निकाल होईल असं वाटत असताना पुढची तारीख मिळायची. हत्ती गेला शेपूट राहिलं असं होऊन गेलं होतं. जाधवांच्या घरात लग्न होऊन आल्यापासून जनाबाईने मनापासून घराला आपलं मानलं. राब राब राबली. दिरा नणंदांची लग्न, माहेरवाशिणींची बाळंतपणं, सासूचं दुखणं सगळं जनाबाईच्याच जीवावर निभत आलं होतं. आपल्या एकुलत्या एका अपंग मुलाचंही जनाबाई विना तक्रार करत होती. सगळ्यांच्याच तोंडात जनाबाईचं नाव असायचं. पण एका रात्रीत होत्याचं नव्हतं झालं. जनाबाईचा नवरा अचानक वारला आणि घरातल्यांचं वागणं बदलत गेलं. इतकं की असह्य होऊन जनाबाई शेवटी माहेरच्या आश्रयाला आली. पण तिच्या स्वाभिमानी मनाला ते डाचत होतं. माहेरी राहायला तिचं मन काचकूच करत होतं. सासरचं घर तिचं हक्काचं घर, पण तिथली माणसं तिला दूर करून मोकळी झाली होती. तिच्या अपंग मुलाच्या भवितव्याचाही कोणी विचार केला नाही. जनाबाईला सासऱ्यांचा म्हणजे श्रीपत श्रीपतरावांचा आधार वाटायचा, पण तोही फोल ठरला. शेवटी पैशापुढे नातीगोती प्रेम सगळं फिक्कं पडत होतं हेच खरं. जनाबाईला उदरनिर्वाहासाठी हातपाय हलवणं भागच होतं. पण शिक्षण नाही, कधी उंबऱ्याबाहेरचं जग पाहिलेलंच नाही, करायचं तरी काय? सासरची शेतीवाडी उत्पन्न भरपूर होतं, पण जनाबाईला पोसण्याची त्यांची दानत नव्हती. मग आता हक्काचं आपण होऊन किंवा मागून मिळत नाही तर रोखठोक वाजवूनच घ्यायला हवं अशी परिस्थिती निर्माण झाली. जनाबाईच्या अपंग मुलातर्फे मग सासरे दीर यांच्या विरुद्ध सासरकडच्या मिळकतीतील हिश्श्याचा कब्जा मिळावा यासाठी दिवाणी न्यायालयात दावा दाखल करणं भाग पडलं. दिवाणी दावे अगदी गोगलगाईच्या गतीने चालतात, त्यामुळे दमानं घ्यायला लागेल हे जनाबाईला निक्षून सांगितलं होतं.
जनाबाईतर्फे वाटप मागितलं ते जाधवांच्या एकत्र कुटुंबाच्या मिळकतीत, जनाबाईच्या नवऱ्याच्या आणि अपंग मुलाच्या असलेल्या रितसर हिश्श्याचं. रामचंद्र हयात होता तेव्हा तो एकत्र कुटुंबाचा घटक होता आणि त्याच्या मृत्यूपर्यंत कुटुंबाच्या एकत्रातील मिळकतींचं कोणत्याही प्रकारे वाटप झालेलं नव्हतं. दाव्यातील काही मिळकतीत भाऊबंदांपैकी काही सहहिस्सेदार होते, म्हणून त्यांना विरुद्ध पक्ष म्हणून दाव्यामध्ये सामील करावं लागलं. पण ही बाब तांत्रिक असते. वस्तुतः त्यांच्याकडून काहीही दाद अपेक्षित नसते. या दाव्यात कुटुंबाच्या मिळकती एकत्रातल्या आहेत, त्यांचं वाटप झालेलं नाही, रामचंद्र मयत होता तेव्हा तो एकत्र कुटुंबाचा घटक होता वगैरे बाबींबाबत कोणतेही वाद उपस्थित झाले नाहीत. काही वेळा केवळ आडवं लावायचं, दावा करणाऱ्याला त्याच्या हक्काचं लवकरात लवकर मिळू नये या दुष्ट हेतूने सगळ्याच गोष्टी नाकारल्या जातात. अगदी जनाबाईचं रामचंद्राशी लग्नच झालेलं नाही असंही विधान केलं जाऊ शकलं असतं. अशी मनमानी वस्तुस्थितीला सोडून विधानं करून मोकळं व्हायचं आणि मग ते तसं नाही हे सिद्ध करण्याची जबाबदारी मग दावा करणाऱ्यावर येते. ही तसं पाहायला गेलं तर कायद्यातील त्रुटी आहे. या अशाच गोष्टींमुळे दिवाणी दावे लांबणीवर पडत जातात. अर्थात अशी काही परिस्थिती वाटपाच्या दाव्यात उद्भवली तर दाव्याचा निकाल होईपर्यंत वाद मिळकतीच्या उत्पन्नातून पोटगी मागता येते. जनाबाईतर्फे सुद्धा पोटगीचा अर्ज दाव्यात दाखल केलेला होताच. दाव्यातील मिळकती जनाबाईचे सासरे, दीर यांच्या ताब्यात होत्या. त्यांचे सर्व उत्पन्न तेच खात होते. त्या उत्पन्नावर जनाबाईचा कायद्याने हक्क होता. म्हणून उदरनिर्वाहासाठी म्हणून पोटगी मागणीचा अर्ज केला आणि कोर्टाने या उत्पन्नातून दरमहा पोटगी जनाबाईला मंजूर केली. सुरुवातीला पोटगी देण्याची विरुद्ध बाजूने टाळाटाळ केली, पण ही गोष्ट कोर्टाच्या निदर्शनाला आणल्यावर आणि दिवाणी कायद्यातल्या तरतुदीप्रमाणे पोटगी दिली नाही तर विरुद्ध पक्षाला काही पुरावा दाव्यात द्यायचा नाही अशा प्रकारचा हुकूम आपल्याविरुद्ध होऊ शकतो अशी शक्यता पुढे आल्यावर मग जनाबाईला पोटगी नियमित मिळायला लागली. दाव्याचा गुणावगुणावर निकाल होताना जनाबाईला मिळकतीतून मिळणाऱ्या उत्पन्नातून तिच्या हिश्श्याचे दरम्यानचे उत्पन्न मिळावे अशीही मागणी केली होती. वेगवेगळे अर्ज, त्यावर विरुद्ध पक्षाचं म्हणणं, युक्तिवाद, वेळोवेळी होणाऱ्या मोठ्या छोट्या ऑर्डर्स, विरुद्ध गेलेल्या एखाद्या ऑर्डरवरची किरकोळ अपील अशी अडथळ्यांची शर्यत पार करत एकदाचा निकाल पदरात पडला.
जनाबाईला तिच्या नवऱ्याचा मुलाचा हिस्सा द्यावा असा हुकूम झाला. पण हा झाला प्राथमिक हुकूम. वाटपाच्या दाव्यात अशा प्राथमिक हुकुमानंतर पुन्हा दाव्यासारखाच दुसरा अर्ज करून दाव्यासारखेच त्याचे कामकाज चालून मिळकतीचे प्रत्यक्षात सरस निरस मनाने वाटप होऊन मग मिळकतींचा कब्जा मिळतो. ही पायरी ही वेळ खाऊच असते, पण पर्याय नाही. प्राथमिक हुकुमापर्यंतची मजल मारणे हेही नसे थोडके. Hindu Succession Act nineteen fifty six. धन्यवाद.